उत्सवप्रेमी सोलापूरकर आता डीजे डॉल्बीला पुरतेच वैतागले. तेव्हा सजग सोलापूरकर समितीनं पुढाकार घेऊन सह्यांची मोहीम आज सुरू केली आहे. दुपारी एक वाजेपर्यंत जवळपास वीस हजार जणांनी सह्या करून या मोहिमेला पाठिंबा दिलाय. सोलापूरचे महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनीही सही केली आणि डॉल्बीमुक्त उत्सव झालेच पाहिजेत या मोहिमेला पाठिंबा दिला. अनेक विद्यार्थिनी, महिला स्वतः येऊन सह्या करत आहेत.
त्यांना आणि कुठलेही आपले जे सत्पुरुष होते किंवा धार्मिक ह्याच्यामध्ये कुठेही आपल्या त्या डीजेचा आवाज करावा अशी कुठलीही आपली धार्मिक संकल्पना किंवा आपल्या कुठल्या आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा नाही आहे. आपल्याला साजरच करायचं असेल तर आपल्याकडं शासन नेहमी आपल्याकडं जे पारंपरिक वाद्य आहे त्याचा आवाजसुद्धा लोकांना भावतो. लेझिम असेल, ढोल असेल, ताशा असेल, तर याचा वापर करण्यास हरकत नाही. सर्व आपले जे सोलापूर नागरिक असतील त्यांना आमचं आव्हान असेल की, आणि शेवटी कसं होतं, लोकांची मागणी होती त्यामुळं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहे ते सुद्धा याला होकार देत असतात. जर लोकांकडूनच जर ही लोकचळवळ म्हणून जर याला बंदी घालण्याची मागणी आली किंवा त्याचा वापर बंद करणं सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या ॲक्च्युअली शेवटी आपणच सर्व समाजाचे घटक असलेले लोक त्याचा वापर करतो, तर ते त्याचा वापर न करता जर आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे काही सण उत्सव असतील ते साजरे केल्यास हा जो लोकांना त्रास होतो. कारण शेवटी कसं होतं की जे डॉल्बीमध्ये आपले जे किमान आपली जी पंच्याऐंशी डेसिबलची जी मर्यादा आहे ती नुसतं एक कितीही कमी आवाज तर त्याची ती मला वाटतं सूर्य त्याची मर्यादेच्या पलीकडेच त्याचा आवाज असतो. त्यामुळं सर्व नागरिकांना आव्हान राहील आपले कोणतेही सण उत्सव असतील त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा आणि डॉल्बीचा वापर टाळावा.